तर नमस्कार मित्रांनो, तर आजचा ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे. तर आजचा ब्लॉग म्हणजे आपण चाललेलो आहे kolharच्या भगवती मातेला. साडेतीन शक्तीपीठ आहे मित्रांनो, एकाच ठिकाणी साडेतीन शक्तीपीठ आहे. तर आपण जाऊ, दर्शन वगैरे घेऊ. आता आपण घरून निघलेलो आहे फ्रेश वगैरे होऊन. सकाळी आपण तरी बाराच्या दरम्यान निघलो. आता आपल्या सोबत आहे राहुल भाई, सागर भाई, बघू शकते. आपण चाललेलो आहे shirdiवरून मिनिमम आपलं तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे मित्रांनो. खूप असं मस्त धार्मिक स्थळ आहे मित्रांनो, तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. साडेतीन शक्तीपीठ एकाच ठिकाणी आहे मित्रांनो. सप्तशृंगी माता आहे ते जे साडेतीन शक्तीपीठ आहे आपल्या महाराष्ट्रातले, ते एकाच ठिकाणी मंदिर आहे मित्रांनो. तर ते मंदिर कसं आहे ते पण नक्की बघा. आणि Navratri उत्सवामध्ये आज अशी तिकडे जत्रा भरती, ती पण आपण एक्सप्लोर करू. चला भेटूया आपण आता पुढे. आता इकडे पेट्रोल वगैरे टाकू मित्रांनो आपण. हे बघा आपली गाडी, राहुल भाईची गाडी. हे बघा आपण राहते जवळ आहे मित्रांनो. हे बघा पेट्रोल वगैरे टाकू, त्याच्यानंतर जाऊ आपण परत पुढं, भेटू पुढं. आता <laughs> काय काढायचं? पेट्रोल पंप थांबलेलं आहे म्हणा. मित्रांनो, हे shirdi शिवपुराण कथा होणार आहे. पटालचं काम चालू आहे मित्रांनो. याच्या पण व्हिडिओ आपण आपल्या चॅनल बघायला भेटतो. पूर्ण शिवपुराण कथा आपण हे तेवढं याचे पण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटते. त्याच्यामुळे लाईक, सबस्क्राईब, शेअर करून ठेवा चॅनल. बघू शकता काम चालू आहे अजून मित्रांनो. एंट्री गेट खूप असा मोठा पंडाल आहे मित्रांनो या आपल्या shirdi शहरात. आपण नक्की बघू मित्रांनो. पंडाल बघितलं त्याचं काम चालू आहे. एक अपडेट अजून आपण तुम्हाला दिलेला आहे. आपली खात्याला पण येणार आहे. गावात कलश मिरवणूक आहे, त्याचा पण ब्लॉग बघायला भेटेल. आता आपण जाऊया आपल्या रूटला दमादमाने. बघा मित्रांनो, निर्मळ पिंपरी जवळ शिवपुराण कथा आहे. हा निर्मळ पिंपरीचा मेन चौक, महादेवाचं मंदिर आहे. इथून लोणीला जायला रस्ता पुढं तुम्हाला दाखवतो.
लोणीला जाण्याच्या रस्त्याची कमान मित्रांनो. रस्ता लय खराब आहे ना मित्रांनो. बा वन साइड रस्ता चालू आहे, काम चालू आहे. नगर मनमाड हायवे मित्रांनो. अजूनपर्यंत हा रस्ता कधीच तयार झालेला नाही. आम्ही बघतो तेव्हापासून आता कधी होतं काय माहिती. मिनी दुबई रस्ता. ते फुले आहे. आणि आता आपण बाभळेश्वर मध्ये आहे. बाभळेश्वर बस स्टँड
निघून
इथं आलेलो आहे मित्रांनो आपण kolhar मध्ये. हा kolharचा चौक आणि त्याच्या समोरच आहे कमान बघू शकते, भगवती मातेची कमान मंदिराची.
आता आम्ही तिथून एंट्री करतोय.
आता आपण एंट्री करूया बा. आपण एंट्री केली राईटला, राईटला
हे बघा मित्रांनो,
हे बघा
आता आम्ही टर्न मारतो राईट साईडला. वरती तुम्ही नाव बघू शकता, कोल्हार भगवती माता. आता आम्ही डायरेक्ट तिकडं मंदिरामध्ये एंट्री करणार आहोत.
बाबा इकडे राईटला घाला त्या मार्केटच्या इकडे, गाळ्यांच्या इकडे.
बघू शकता नवी माळ आहे, आजचा दिवस आहे, गर्दी खूप आहे.
हे बघा जत्रा दुकानं वगैरे बघा. ला नाही राईटला टाका इकडं, ती गाडी नाही.
धीरज काय उतरा तिथं का?
हा हे बघा सागर शेट, आपण इथं या मार्केटची इथं गाडी लावली मित्रांनो. समोरच बघा खूप गर्दी मित्रांनो. आज शेवटचा दिवस असल्यामुळं. या साईडला मंदिर मित्रांनो, टावर दिसतो ना तुम्हाला, त्याच्या पलीकडे तिकडे बघा थोडा
खूप छान मंदिर आहे असं तुम्ही आता बघू शकता. पुढच्या ब्लॉकमध्ये आम्ही तुम्हाला दाखवतो मंदिर किती छान आहे.
हा आपल्याला सांगायची गरजच नाही, ऍक्टिव्ह.
चला
चला आता आपण जाऊ दर्शन वगैरे घेऊ. ठेवू का आपलं करतो.
ते केस काढा ना त्याच्यामधला. आहे का तुमच्या हातात?
नारळ इथूनच घ्यायचं, कुठून घ्यायचं नारळ?
कुठं घेऊ ना, डायरेक्ट घेऊ ना चढवायला.
चला
तुला नाही घ्यायचं का असं काही? घे ना.
बघा मित्रांनो, मार्केट बघा, अख्खे दुकानं, हे प्रसाद, हार, फुल.
ए येतो मी, चप्पल आहे माझी.
हे बघा इकडं मंदिर.
काहीतरी चढवायला घेऊ ना. अरे सगळी ओटीच घे ना डायरेक्ट. काय याच्यात बघतो.
हे काय इकडं इकडून घ्या मित्रांनो. आजी बघा कशा लाईनीत बसलेलं आहे. मोठ्या दुकानातून पण घेता मित्रांनो, इकडे मोठ्या दुकानातून पण घेताय, त्यांच्याकडून पण खरेदी करत. चला आपण घेतले त्यांच्याकडून हार, चप्पल वगैरे घालू मग आपण आता मार्केटमध्ये जाऊ. मित्रांनो ते काय ते खरूज नाही ते काय म्हणते ते, त्यासाठी वात आहे असं मी पण फर्स्ट टाइम ऐकलं मित्रांनो. बा सागरबाईच्या हातात. चला आता आपण ओटे वगैरे घेऊ. हे सागरबाईने ओटे, सागरबाई तुम्हाला नाही घ्यायची?
ए ए सेम असं त्या होय.
राहुल राहुलने घेतले. हा आपण दरवेळेस या मामांच्या दुकानात येतो. या आजी बसेल राहत्या. बा
हे ना असं साखर. मला तेल दे तुला ती. हे आता एकच बनवलं सगळं.
हा मशाल वगैरे पण भेटते मित्रांनो इकडे. बा
चल चल धीरज.
चलो चला आता आपण मत जाऊ.
कुठून एंट्री बघ, फोटो काढायचा आपल्याला तिथं.
चल ना इकडूनच. बा फुलं वगैरे तिकडून एंट्री दिसते.
अरे यार एंट्री, ओ एंट्री कुठून आहे? जायचं कसं आहे?
ते
सरळ जायचं. घे, आपण मस्त फोटो बिटो काढू.
<laughs>
ए आपण असा फोटो काढायचा बघ एक धीरज.
हा इडून इडून
हे बघ असा इथून निघाल का बघ बरं.
ये इकडे.
हे बघ असा क्लिक मार डायरेक्ट.
हा स्तंभ पहा मित्रांनो, हे मंदिर पहा.
असा क्लिक नाही का, असा असा
हा हे बघा, हे हवन मित्रांनो, सगळे नारळ टाकते इथे. आणि दर्शन रांग बघा, दर हे दर्शन रांग बघा किती मोठी मित्रांनो.
असं.
चला आपण रांगेत लागू, खूप टाइम झाला आपला, तरी आपण रांगेत लागू, दर्शन घेऊनच जाऊ. राहुल इकडून आला असता फोटो, फोटो आला असता.
हा इथून आलाच तयार फोटो.
चल
हा
हा ये इकडे, चल इकडे फोटो काढू.
इथून काढ.
हा दर्शन रांग पहा, हे गणपती बाप्पा बघा मित्रांनो. सुरुवातीला दर्शन रांगेच्या.
हे बघा गाईज म्हणा, फायनली आम्ही मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे.
हे बघा मित्रांनो, हे आपली खरी संपत्ती आहे. आजच्या मुलांना समजणार नाही, पण आपल्या काळात आता हे लुप्त होते मित्रांनो. वासुदेव वासुदेव म्हणायचे त्यांना. सकाळी सकाळी जे आपल्या दारोदारी यायचे गाणे म्हणत. गर्दी बघा मित्रांनो, खूप गर्दी आहे. आपण रांगेत आहे. या बा इकडून मुखदर्शन, थोडं wani च्या आईचं दिसतंय तुम्हाला बघा. आता आपण दर्शनाला चाललोय, रांगेत आहे. चला भेटू पुढं. मित्रांनो लेडीज इथं पूजा करता, बघू शकता फोटो. जाऊ द्या आता, काय एवढं आपण हे केलं. हे बघा मित्रांनो, आपण मंदिराच्या जवळ आलेलो आहे.
फायनली आम्ही मंदिरामध्ये पोहोचलोय.
मंदिरात नाही, मंदिरात तर ऑलरेडी आहे. गाभाऱ्याजवळ आपण पुढे जाताय का? हे मामा बघा मित्रांनो, रात्रंदिवस मेहनत करते. बघा हे काय घेतलं ना, या ना तुम्ही पण या ना. हे बघा यांची मेहनत आहे मित्रांनो, त्याच्यामुळे बा सगळ्यांना सुटसुटीत दर्शन होतं. हे बघा, हे बघा मित्रांनो, इकडं साड्या पण राहत्या, साडी सेंटर. ही मागची साईड मंदिराची. हे बघा, हे बघा, हे मागची साईड. हे बघा, हा आपलं दर्शन झालं मित्रांनो. इडले वॉचमॅन काकांनी पण आपल्याला सपोर्ट दिला व्हिडिओ वगैरे काढायला. हे बघा, मित्रांनो, लहान पोरांसाठी संध्याकाळी पाळणे वगैरे पण असते मित्रांनो या बाईटा. बघा, आता दिवस आहे म्हणून जास्त गर्दी काहीच नाही मित्रांनो इकडं. संध्याकाळी खूप गर्दी होती. बघा, त्या साईडला पण आहे, पण आपण नाही जाणार आहोत त्या साईडला. आपण इथून बाहेर निघू डायरेक्ट.
मोटर लावेल त्याला डायरेक्ट नाही का हवा हे करायला.
चला जाऊ आता आपण बाहेर. साडीचं दुकान इथे पण. वापस निघलो आपण बाहेर मार्केटमध्ये. थोडं मार्केट पण एक्सप्लोर करतो मित्रांनो आपण. बेळीचे दुकान वगैरे, पाणीपुरी. हा नाही, आपल्याला नाही घ्यायचं काही. हे बे
हे बघा बाई, काहीच म्हणा, जत्रांची मजा खूप वेगळीच असते.
शंभर नाही, शंभर रुपयाला बॅग आहे बा,
हे बघा, शंभर रुपयाला बॅग आहे, छोटी मोठी.
बॅग.
तुम्हाला पाहिजे तर नक्की व्हिजिट द्या म्हणा.
चला इकडून जाऊ आता आपण.
का आता
काय घ्यायचंय का म्हणून पर्स वगैरे या साईडला पण आहे. वीस रुपये सेल, हो वीस रुपये सेल खेळण्या लहान पोरांसाठी. बघा त्या साईडला मंदिर आहे मित्रांनो, त्या बा कळ दिसतोय तुम्हाला. खेळण्या वगैरे. इकडून एक गेट आहे आणि त्या साईडने एक गेट आहे. बा हे हे एक गेट आहे मित्रांनो. आणि मेन हायवेवरून जे आपण आलो ते मेन हायवेवरून एक गेट होतं. चला आता आपण पाहू. आता सागरबाईच्या मुलासाठी काहीतरी घ्यायचं आहे सागरबाईला, ते बघू आता. चला आता आपण पुढं.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं आपलं दर्शन वगैरे एकदम भारी झालं, चांगलं झालं की नाही?
एकदम छान झालेलं आहे.
एकदम बेस्ट दर्शन झालेलं आहे गाईज, तुम्ही बघू शकता व्ही व्ही I P दर्शन झालेलं आहे.
व्ही व्ही I P दर्शन झालेलं आहे डायरेक्ट.
आपल्याला तिथले वॉचमॅन लोकांनी पण सपोर्ट केला, त्यांनी पण दर्शन घ्यायला खूप अशी मदत केली आपल्याला. तर अशा प्रकारे इथलं आपलं भगवती मातेचं दर्शन झालेलं आहे. ह्या ठिकाणी गर्दी का बरं असते मित्रांनो, तर कारण पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव ठिकाण आहे, त्या ठिकाणी आपल्याला साडेतीन शक्तिपीठाचं दर्शन होतं. तर ते आपल्या kolharमध्ये आहे, आपल्या shirdi आहे, हे आपलं भाग्य आहे. एकदा तुम्ही पण नक्की व्हिजिट करा, एकदा दर्शनाला या, खूप असं मन प्रसन्न होतं. चला आता आपण भेटूया पुढं. आता शक्यतो आपण महादेवाच्या मंदिरात गेलो तर जाऊ, नाही तर मग हा ब्लॉग इथंच एंड करू. भेटूया आपण आता पुढं. हे बघा मित्रांनो, महादेवाचं मंदिर kolharमध्येच आहे आणि इथं शनिदेवाचं. हे बघा, खूप असं जुनं मंदिर आणि सुंदर मंदिर आहे मित्रांनो. हे पण भगवती माता जवळच आहे मित्रांनो, दोन मिनिट पण नाही लागणार या मंदिराजवळ यायला भगवती मातेपासून. चला आपण आता दर्शन करू. हे बघा मित्रांनो, हे शनिदेवाचं मंदिर. हे बघा इथं शनिदेवाचं मंदिर, हे महादेवाच्या मंदिराच्या समोरच आहे मित्रांनो. हे बघा. चला आता आपण महादेवाचं दर्शन घेऊ. हे बघा गणपती बाप्पा मित्रांनो, सगळ्यांचे लाडके दैवत गणपती बाप्पा. हे बघा राधाकृष्ण मंदिर मित्रांनो, हे दत्तांचं मंदिर मित्रांनो. हे बघा केशव गोविंद मंदिर मित्रांनो, आपण जो मागचा ब्लॉग टाकला होता. हे बघा घंटा वाजवा, घंटा वाजवा. सत्यम शिवम सुंदरम वाजवा सागर शेठ. हे बघा या ठिकाणी गणपतीचं मंदिर आहे, इकडं दत्तांचं मंदिर आहे. चला आपण मग जाऊ. नंदी बघू शकता मित्रांनो.
हे बघा नंदी बघा मित्रांनो किती मोठे आहे. मंदिराचा गाभारा बघा, हा मस्त आहे. एवढं थंड लागत रे एवढं कासव. छत्रपती शिवाजी महाराज. आता एंट्री मित्रांनो, हे शिवलिंग, हे शिवलिंग बघा मित्रांनो किती मस्त आहे. मंदिराचा गाभारा. आपली एक रील बघितलं असं ना इन्स्टॉल तुम्ही, याच मंदिरातली आहे. हे बघा
तर पण आहे भाऊ सर.
हे रस्ते बघा मित्रांनो, रस्त्याचे काम चालू. त्यात ऊन
कसं आहे राहुल? एकदम खूप खूप ऊन आहे. आता टोपीवरती घेतोय काही बघू शकता, रस्त्याचं काम चालू आहे. आता आम्ही घरी चाललेलो आहे.
बघा. आणि ऊन खूप आहे.
ऊन खूप आहे.
दर्शन वगैरे चाललं झालं आता.
आता आम्ही एनर्जी आमची कमी झालेली आहे. आम्ही आता टी वगैरे काहीतरी घ्यायला पुढे थांबणार टपरी बघतोय, तो आम्ही काही दिसेना.
या रस्त्यामुळे त्यात खड्डे बघा.
एक्सप्रेस हवे
मिनी दुबईचा रस्ता आहे हा डायरेक्ट.
मिनी दुबईचा रस्ता आहे.
प्रचंड वेगाने गाडी चालवल्यानंतर या रस्त्यावर अपघात होण्याची शक्यता जास्त आहे.
हा, जास्त अपघात होण्याची शक्यता जास्त आहे.
अपघात होण्याची शक्यता जास्त आहे. काय
तुम्ही पण काळजी घ्यावा.
कशामुळं?
प्रचंड प्रचंड वेगाने गाडी चालवल्या नाही, त्याच्यामुळं आम्ही हळूहळू चाललोय. कमी आहे कारण की आमच्या गाडीचा टायर खूप मोठा झालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही कमी वेगाने चाललोय.
वर तर ट्रिपल सीट आहे.
म्हणून
काय दिसतात तुला. हे बघा ऑन ड्युटी.
खूपच काही त्याचं काम चालू आहे.
पावडर लावायची गरज नाही चेहऱ्याला डायरेक्ट.
चेहरा
तेव्हा गाडी बघा कशी पावडर देत चालली.
ज्या कोणी मुलींना पावडर लावायची असेल तर त्यांनी फक्त नगर मनमाड हवेनं एकदा स्कूटी घेऊन चक्कर मारावे, प्रवास करावे, मग फाउंडेशन लावायची गरज नाही राहणार.
प्रवास करा. फाउंडेशन नाही, पावडर नाही,
पावडर नाही, फाउंडेशन नाही,
जाण्याची गरज नाही.
गरज नाही.
फक्त कपडे घालणे आणि लगेच गरबा खेळायला जाणे. अरे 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 अरे
त्या ते डंपर त्या ते बघ काम चालू.
बघू शकता तुम्ही, दहा टायरी चालला आहे. आमच्या समोर चाललेला आहे.
पीठ टायर आहे.
हे दादा लोक ते रस्त्याचं काम करत आहे, विश्रांती चालू आहे त्यांची, बघू शकता तुम्ही.